पावसाळ्याच्या सुरुवातीलाच भिवंडीमधील अनेक रस्त्यांवर खड्ड्यांचं साम्राज्य सध्या पसरलेलं आहे. रस्त्यावर पडलेल्या या खड्ड्यांमुळे प्रवाशांना जीव मुठीत घेऊन या खड्डेमय रस्त्यांवरून सध्या प्रवास करावा लागतोय. तर या खड्डेमय रस्त्यांमुळे भिवंडीमध्ये अंतर्गत आणि मुख्य रस्त्यांवर वाहतूक कोंडीची समस्या आता गंभीर बनली आहे. त्यामुळं प्रवाशांचे प्रचंड हाल होत आहेत. भिवंडीतील खड्डेमय रस्त्यांकडे प्रशासनाचं लक्ष नाही याबाबत नागरिक आश्चर्य व्यक्त करतायत. कल्याण नाका ते वाजारपट्टी नाका या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेले असून या खड्ड्यांमुळे नागरिकांना मणक्याचे आजार तसेच अंगदुखीचे विविध आजार जाणवत असल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. भिवंडी शहराचा विचार करता एम एम आर डी एच्या माध्यमातून मनपा आणि राज्य शासनाच्या निधीमधून शहरामध्ये कोट्यावधी रुपये खर्च करून देखील रस्त्यांचं कॉन्क्रिटीकरण करण्यात आलेलं आहे. तर अंतर्गत रस्त्यांवर पावसाळ्यापूर्वीच डांबरीकरण देखील करण्यात आलंय. मात्र ठेकेदार आणि मनपा प्रशासनातील जबाबदार अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षित कारभारामुळे शहरातील अनेक रस्त्यांची सध्या चाळण झाली आहे. या खड्ड्यांमुळे दुचाकी वाहन धारकांना प्रवास करताना आपला जीव मुठीत घेऊनच प्रवास करावा लागतोय. तर शहरातील उड्डाणपुलांवर देखील खड्डे पडण्यास आता सुरुवात झाली आहे. त्यामुळे शहरातील वाहतूक कोंडीची समस्या आता अजूनच गंभीर बनलेली असून धामणकर नाका ते वंजारपट्टी नाका रस्त्यावर प्रचंड वाहतूक कोंडी सध्या होत असते.
हा,
एक मिनिट, काय सांगणार आता तुम्ही कुठून आले आणि कुठे चालले?
आम्ही टेमघरवरून आलोय. आता टेमघरला चाललोय. तिचं सोनोग्राफ करून त्या पोटात दुखते जाम. खड्डे किती आहे, खड्ड्याने उडते गाडी. कसं यांनी कसं बघायचं ना, हे खड्डे कुठे आहे तर.
काय पालिका प्रशासनाला तुम्ही काय सांगणार?
काय सांगणार, बघायला पाहिजे त्यांनी, खड्डे बुजायला पाहिजे.
एवढे माणसांना बाईकवर चालतात, बाईकवर चालणाऱ्याचे किती हाल होत असतील.
हा, एवढं माणसांना बायकांना.
बाईकवर चालणाऱ्याचे तर किती हाल होत असतील. रिक्षाच्या वाल्यांचं काय वाटत नाही, बाईकवाल्यांचं तर किती अपघात होतात, किती काय ऍक्सिडेंट होतात. हे कोण करणार आहे? हे काय प्रसाधन करणार आहे काय? महानगरपालिका करणार आहे का? हे ढप आहे ढप. ठाणा बघा किती सुधारलं आहे, ठाणा बघा आणि भिवंडी बघा. भिवंडी बेकूफ आहे, एक नंबर लोकांची बेकूफ भिवंडी आहे. आज इतका त्रास होतोय पण चालायला होत नाही. मला पोटात इतका दुखतंय की मला सांगितलं की आज ते आरामात हे करायचं म्हणून. आता काय करणार, कसं जाणार मी? चालत तर जाऊ शकत नाही ना टेमघरला. शेवटी रिक्षात बसायलाच लागलं ना मला. हा, हे काय करते महानगरपालिका? झोपली आहे का? झोपली असेल ती आता आजकाल मध्ये, त्याच्यामुळे ती काय करत नाही, कामं करायला मागत नाही.